बजरंगबली मारुतीराया आजपर्यंत जसा उभा राहिलास त्याचे 708 थर अमर सुभाष क्रीडा मंडळाचं लागू दे आणि तुझं नाव कमवून घे आणि अमर सुभाषचं नाव या मुंबई नगरात होऊन दे आणि लेकरा बाळा जशी नेशील तशी घरच्या घरात सुखरूप घेऊन ये.
आणि आपला अमर सुभाष govinda हा जुन्यापासून इथे आहे आणि मुंबईमध्ये आपल्या dadar एरियामध्ये अमर सुभाषनी एवढं मोठं नाव कमवलेलं आहे. एकावर एकशे 3 पहिले सुरुवात केली, तेवढी dadar मध्ये कोण लावत नव्हते आणि माझ्या मुलांनी एवढं सर्व सहकार्य करून एवढी त्यांची मेहनत आणि अमर सुभाष मध्ये जिद्द आहे. एक म्हणजे आमच्या कबड्डी याच्यामध्ये सर्व आणि गोविंदामध्ये एवढं नाव आहे. आम्ही पुढे अजून आमचं असंच चालू ठेवणार आहे आणि 8 थर लावायचे आमचं जो स्वप्न आहे तो आम्ही पूर्ण करणारच आहोत.
आता जे मंडळ पुढे आलेलं आहे 5 थराच्या नंतर 7 थरावर, ते विजय नागवेकर यांच्या नेतृत्वाखाली आणि त्याच्या अगोदर कृष्णा तोडणकर यांच्या वतीने जे झालेलं आहे आणि त्यांनी या मंडळाला वर आणलेलं आहे आणि हा मंडळाचं आजपर्यंत हे नाव चालू आहे. असाच पुढे चालून या मंडळाकडून हा 8 थर लागले पाहिजे अशी आमची मंडळाची इच्छा आहे.
8 थरावर नेण्याचा प्रयत्न चालू आहे. 7 थरावरून 8 थरावर नेण्याचा प्रयत्न चालू आहे आणि ते सक्सेस होईल, यावर्षी ते सक्सेस करणार आहेत असं मला या गोविंदाच्या रूपाने आणि तशीच ही मुलं जिद्द अमर सुभाष आणि हे जिद्द हे ते प्रत्येक वेळी दाखवतात.
पत्नी अर्थात स्मिताताई सावंत यांचं आगमन इथे झालेलं आहे आणि त्यांच्याच कार्यक्रमात आम्ही त्यांचं स्वागत करत आहोत. जरा जोरदार टाळ्यांच्या गजरात स्मिताताईंचं आपण स्वागत करायचं.
जय महाराष्ट्र क्रीडा मंडळ, इकडे लक्ष द्या. आता आझाद क्रीडा मंडळ झालं की तुम्ही पुढे यायचं आहे. जय महाराष्ट्र क्रीडा मंडळ रोपसाठी पुढे पाठवायचं आहे आणि आता ह्यांचं झाल्यानंतर पुढे या.
ओम साईनाथ सेवा ट्रस्ट, आपण सुद्धा जय महाराष्ट्र क्रीडा मंडळाच्या नंतर जय महाराष्ट्र क्रीडा मंडळाच्या नंतर रेडी राहायचं आहे.
चला नवजीवन लावून घ्या, लवकर लवकर लावून घ्या. बघा तिथे रोप लावलाय की नाही तिथे सांगा पटकन. मग थर कशाला आधी लावायला घेतलं तुम्ही? चला बघा रोप लावा, नवजीवन वाल्यांना रोप लावा, टॉपरला रोप लावून घ्या नवजीवन. चला आझादवाले पाठी रोप govinda पथकाचा टॉपर पाठी पाठवायचा आहे प्रत्येकाने. आता नवजीवन झाल्यानंतर आझाद, आझाद नंतर जय महाराष्ट्र हे लक्षात ठेवावं. अमर सुभाष हा प्रयत्न करताना पुन्हा एकदा 1 2 3 4 इतर गोविंदांनी सहकार्य करायचं आहे. पुढचा govinda आझाद आणि जय महाराष्ट्र यांनी तयार राहायचं आहे. रोप आपला जो टॉपर आहे तो रोपकडे पाठवायचा आहे, विनंती आहे, जेणेकरून उशीर होता कामा नये तुम्हाला. चला 1 2 3 4 5 6 आणि 7. अरे बोल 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 बोल
प्रभात प्रभात govinda विभागात
नावाजलेलं असं क्रीडा मंडळ, त्यांचंही सहर्ष स्वागत. प्रभात govinda पथक, थोडा वेळ थांबायचं आहे, आपलेच govinda आलेले आहेत, थोडा वेळ थांबा. 6 थर लावणार आहे. चला गणपती बाप्पा.
आज आमचं जे 21 वर्षाचं अपूर्ण राहिलेलं स्वप्न जे आज आम्ही सगळ्या dadar प्रभादेवीकरांच्या डोळ्यासमोर साकारलेलं आहे, त्यामुळे सर्व खेळाडूंचं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि यापुढेही असेच आम्ही 8 आणि 9चा प्रयत्न पुढच्या वर्षी नक्की करू हे तुमच्यासाठी आम्ही गवाही देतोय.
खरं तर आजचा आमचा हा ऐतिहासिक क्षण आहे, जो आम्ही गेल्या 2011ला आम्ही प्रयत्न केला होता. त्यानंतर आता आम्ही आज यशस्वी 8 थर लावले. ज्या तिकडे आम्ही तिकडे आमच्या चुका झालेल्या, आमच्या मिस्टेक झालेले, आम्ही जिथे पडलो होतो तिथेच आम्ही आज येऊन पुन्हा तो इथे रचलेला आहे. त्यामुळे खूप खूप आम्हाला आनंद झालेला आहे आणि खरोखरच सगळ्यांचे मेहनत जी आहे ती आम्हाला कामाला आलेली आहे.